जागतिक पर्यटनाचं वारसा असलेलं लोणार शहर, या लोणार शहराला महिन्यातून एक वेळा दूषित, दुर्गंधीयुक्त आणि पिवळं पाणी नळाला येतं. नगरपालिकेच्या सीओला, मुख्याधिकाऱ्याला अनेक वेळा पत्रव्यवहार केली, अनेक आंदोलनं केली, उपोषणं केली, परंतु या सीओच्या कानावर कुठलीही गोष्ट जात नाही किंवा त्यांना या गोष्टीत समज नाही किंवा ते समजून घेऊ इच्छित नाही, अशातला प्रकार आहे. म्हणून आज शेवटचं आम्ही निवेदन देऊन आलो आणि त्यांना त्यांच्या पाण्याचे रिपोर्ट दाखवले की हे रिपोर्ट जे आहेत, जे सूक्ष्मजीव शास्त्रज्ञ बुलढाणा विभागाने रिपोर्ट पाठवले, सदरील पाणी पिण्यास अयोग्य आहे, तरीही हे मुख्य अधिकारी तसलंच घाणेरडं पाणी या नळाद्वारे प्यायला पोचवते. विभागीय आयुक्त जेव्हा इथे आले होते त्यांनी एक समिती नेमली. उपविभागीय अधिकारी श्री जोग साहेब यांच्या माध्यमानं त्या पाण्याचे नमुने घेतले आणि ते तपासणीस पाठवले. आज 20 दिवस होऊन गेले, परंतु अद्याप त्या पाण्याचे नमुने आलेले नाहीत. म्हणजेच यांनी ते नमुने पाण्याच्या नमुन्याचा अहवाल दाबून ठेवलेला आहे आणि तो उजागर करत नाहीये किंवा यांनी ते पाणी तपासणीसाठी पाठवलेलंच नाही. म्हणून आम्ही शेवटचं आणि शेवटची वॉर्निंग देऊन निवेदन दिलेलं आहे की येत्या 10 दिवसामध्ये तुम्ही महिन्यातून 3 वेळा पाणी पुरवठा करा, स्वच्छ व निर्मळ पाणी पुरवठा करा, अन्यथा नगरपालिकेला कुलूप लावून आर्टिकल 21चं माणसाच्या मूलभूत अधिकाराचं हनन म्हणून तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करू असं आम्ही सीओंना ताकीद देऊन आलोय. 10 दिवसानंतर जर सीओंनी यावर कार्यवाही नाही केली तर 10 दिवसानंतर आम्ही या नगरपालिकेला कुलूप लावू आणि सीओंवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला लावू. मी डॉक्टर गोपाल बछिरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक.